नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील मंगरुळ चव्हाळा पोलीस स्टेशनमध्ये महिला दिन साजरा करण्यात आला. एनसीसी विद्यार्थिनीला एक दिवसाचे ठाणेदार म्हणून चार्ज देण्यात आला. त्या विद्यार्थिनीचे नाव धनश्री गवडकर असे आहे. ती सध्या बीकॉमचे शिक्षण घेत आहे. मंगरुळ चव्हाळा पोलीस स्टेशनमध्ये आजपर्यंत अशा पद्धतीने महिला दिन साजरा करण्यात आला नव्हता. ठाणेदार विशाल पोळकर यांनी पुढाकार घेऊन धनश्रीला एक दिवसाचे ठाणेदार बनविले व संपूर्ण ठाण्याची माहिती तिला दिली. तिला ठाणेदारांच्या खुर्चीवर बसून सॅल्यूट करण्यात आले व तिचा सन्मान देखील करण्यात आला. महिला दिन साजरा करण्याकरिता ठाण्यामध्ये महिला पोलीस कर्मचारी रश्मी ठाकरे, शुभांगी तालन, मनीषा राऊत तसेच उपसरपंचा शोभा चव्हाडे, ग्रामपंचायत सदस्या अश्विनी चव्हाडे, धनश्री गवडकर हिचे आई वडील सुद्धा उपस्थित होते.
माझे नाव कॅडेट धनश्री प्रकाश गवळकर. मला ठाणेदारचा चार्ज घेण्याची संधी मिळाली आणि यापूर्वी आमच्या या पोलीस स्टेशनमध्ये कधीही महिला दिन सेलिब्रेट केला नाही, तरी सरांनी हा सेलिब्रेट केला आणि मला इथे बसण्याची संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल धन्यवाद सर.
तसेच गावातील महिला तांबटकर, वैद्य पोलीस स्टेशनमध्ये मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या सर्व महिलांचा देखील सन्मान करण्यात आला.
आठ मार्च म्हणजेच जागतिक महिला दिन आपण जो की जागतिक स्तरावर साजरा करतो. आज या ठिकाणी म्हणजे मंगरुळपीर मंगरुळ चव्हाळा येथे पोलीस स्टेशनतर्फे जागतिक महिला दिन साजरा करण्यात, यामध्ये मंगरुळ चव्हाळा येथीलच एक तरुणी जिचं नाव धनश्री जवळकर आहे, ती एन सी सी कॅडेट आहे. तिला आपण या ठिकाणी पोलीस स्टेशनचा ठाणेदारचा तात्पुरता चार्ज आपण तिला दिला आणि चार्ज देऊन समस्त महिलांचा सन्मान पोलीस दल हे करतं, हे यातून एक आम्हाला संदेश द्यायचा होता.
प्रशांत झोपाटेसह अनिकेत शिरभाते, विदर्भ न्यूज, मंगरुळ चव्हाळा.